Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
विद्युत रोहित्र चोरणाऱ्या टोळीचा पर्दाफाश, 9 जणांना अटक. विद्युत रोहित्र चोरणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात पोलिसांना यश आले. 9 जणांना अटक केली असून या चोरट्यांकडून तब्बल 48 गुन्हे उघडकीस आले आहेत. विशाल खंडू पवार वय 25 वर्ष, राहणार तांबेवाडी, वडगाव सावताळ, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. प्रदीप राजेंद्र शिंदे वय 26, ओमकार अजित घोडेकर वय 19, आदेश सयाजी भुजबळ वय 19, हर्षल राजेंद्र शिंदे वय 24, सर्व राहणार साकूर, तालुका संगमनेर. श्रीकांत शिवाजी जाधव वय 22 व करण नाना माळी वय 19, दोघे राहणार सातकरवाडी, दहिवडी, तालुका शिरूर. सोनू विकास धुळे वय 18, राहणार आंबळे, तालुका शिरूर, मुळगाव वाडे बोल्हाई थेऊर, तालुका हवेली. यासह भंगार व्यावसायिक दीपक पांडुरंग सांगळे वय 27, राहणार व्हाईट हाऊस, बोलेगाव फाटा, नागपूर, तालुका जिल्हा अहिल्यानगर अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. या टोळीकडून पिकअप, 6 दुचाकी व 500 किलो वजनाचे तांबे जप्त करण्यात आले आहेत. शिक्रापूर, तालुका शिरूर, रांजणगाव गणपती, शिरूर, यवत, दौंड यासह आदी भागांमध्ये विद्युत रोहित्र चोरीच्या घटना वारंवार घडत होत्या. सदर आरोपींचा शोध पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल गावडे, योगेश लंगुटे, पोलीस उपनिरीक्षक अभिजित सावंत आदींच्या 3 पथकांमार्फत आरोपीचा शोध घेतला असता सदर आरोपी तळेगाव ढमढेरे येथे येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पोलिसांनी आरोपींना सापळा रचून अटक केली.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.